विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले. हे निकाल सर्वांसाठीच अविश्वसनीय होते. त्यामुळे ई व्ही एमबद्दल सर्व स्तरातून संशय व्यक्त व्हायला सुरुवात झाली आहे. ई व्ही एमबद्दल संशय का व्यक्त केला जातोय याची काही कारणं सांगणारा व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी बनवला होता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे ई व्ही एमवर संशय का घेतला जातोय हे तुमच्या लक्षात येईल. आज शरद पवार मारकडवाडी नावाच्या गावात जाणार होते. हा व्हिडिओ तुम्ही बघताय तोपर्यंत ते मारकडवाडीत पोहोचलेही असतील. हे तेच मारकडवाडी गाव आहे ज्या गावात काही दिवसांपूर्वी नागरिकांनी उघडपणे ई व्ही एमवर संशय व्यक्त केला होता. एवढंच नाही तर या गावातल्या ग्रामस्थांनी ई व्ही एमवर झालेल्या मतांची पडताळणी करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. या गावाला शरद पवार भेट देत आहेत, त्यामुळं आता ई व्ही एमचा मुद्दा अधिक चर्चेत येईल हे उघड आहे. पण मारकडवाडीतल्या ग्रामस्थांना बॅलेट पेपरवर मतदान घेऊन मतांची पडताळणी करावी असं का वाटलं? शरद पवार या गावाला भेट देत आहेत, त्याचे नेमके काय परिणाम होणार आहेत? शरद पवारांच्या या भेटीमुळं राज्यभर ई व्ही एमबद्दल जी कुजबूज होते त्याबद्दल आता उघडपणे चर्चा होईल का? लोकशाहीचा पाया असलेल्या मतदानाच्या प्रक्रियेवरच जर प्रश्नचिन्ह उभं राहत असेल तर त्याचं निरसन करणं ही कोणाची जबाबदारी आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व चर्चेचा आणि वादविवादाचा नेमका काय परिणाम होईल, या सर्व मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ई व्ही एमचा मुद्दा दिवसेंदिवस गंभीर स्वरूप धारण करतोय, त्यामुळं खरंच ई व्ही एममध्ये काही घोळ करून निवडणुकांचे निकाल बदलले गेलेत आणि ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात असं तुम्हाला वाटतं का? हे मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. शरद पवार राज्यातलेच नाही तर देशातले सर्वात मुत्सद्दी राजकारणी अशी ओळख असलेले एक नेतृत्व. शरद पवार कधी कोणता राजकीय डाव टाकतील याबद्दल अनिश्चिततेचं एक वलय त्यांच्या भोवती असलं तरी ते जे काही बोलतात आणि करतात ते जबाबदारीपूर्वक करतात अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. त्यामुळं त्यांच्या प्रत्येक कृतीला देशभरात अतिशय गंभीरपणे बघितलं जातं. त्यामुळे ते मारकडवाडीत जात आहेत त्याकडं सुद्धा सर्वजण अतिशय गंभीरपणे बघतायत. पण मारकडवाडीत नेमकं काय घडलंय हे आधी आपण समजून घेऊ. मारकडवाडी हे माळशिरस मतदारसंघातलं एक गाव आहे. या विधानसभा निवडणुकीत माळशिरस मतदारसंघात शरद पवार गटाचे uttam jankar आणि भाजपचे Ram satpute यांच्यात सरळ सामना झाला. या शरद पवार गटाचे uttam jankar विजयी झाले.
जानकर हे विजयी झाले असले तरीही मारकडवाडीत मात्र राम सातपुतेंना लीड मिळालं. पण या आधीच्या निवडणुका बघितल्या तर हे गाव उत्तम जानकरांच्या पाठीशी उभं राहिलंय असं दिसतं. मग यावेळी असं काय घडलं की या गावात राम सातपुतेंना लीड मिळालं, असा प्रश्न इथल्या गावकऱ्यांना पडला. आमच्या गावात राम सातपुतेंना लीड मिळूच शकत नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं. गावातून तर तुतारीला मतदान जास्त पडलं, मग मत कमळाला कसं काय गेलं? या निवडणुकीत काहीतरी घोळ झालाय, त्यामुळंच हे घडलं असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. आणि याचं निरसन करण्यासाठी गावकऱ्यांनी निवडणूक आयोगाकडं बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घेण्याची मागणी केली. ही मागणी निवडणूक आयोगानं फेटाळली. त्यामुळं गावकऱ्यांनी एक मीटिंग बोलावली आणि या मीटिंगमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेऊ आणि आपला संशय दूर करू असं ठरवलं. त्यासाठी त्यांनी तीन डिसेंबरची तारीखसुद्धा ठरवली होती. बॅलेट पेपरवर मतदान करताना आपण ई व्ही एमवर ज्या उमेदवाराला मतदान केलं त्यालाच मतदान करायचं असंही ठरलं. आता हे मतदान गावकरी त्यांच्या पडताळणीसाठी घेत होते. ई व्ही एमवर झालेलं मतदान रद्द करून आम्ही घेतलेलं मतदान गृहीत धरा असं काही गावकऱ्यांचं म्हणणं नव्हतं. वीस तारखेला जी मतदानाची प्रक्रिया पार पडली ती अमान्य करून आम्ही कोणतं तरी वेगळं मतदान घेतोय असंही गावकरी म्हणत नव्हते. ते बॅलेट पेपरवर मतदान फक्त त्यांची शंका दूर करण्यासाठी घेत होते. या देशाला आणि देशाच्या निवडणूक प्रक्रियेला आव्हान देण्याचा काही प्रश्नच नव्हता. पण तीन तारखेला पोलिसांनी गावात जमावबंदी लावली. गावात जाणारे सगळे रस्ते बंद केले. गावात कोणतरी दहशतवादी जमा झाल्यासारखा प्रचंड फौजफाटा तैनात केला. गावकऱ्यांना गंभीर गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या दिल्या. खरं तर पोलिसांनी हे सगळं करण्याचं काही एक कारण नव्हतं. गावकरी सर्वानुमते फक्त मतांची पडताळणी करून बघत होते. ते भारताच्या निवडणूक प्रक्रियेच्या विरोधात स्वतःची काही वेगळी निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा काही प्रयत्न करत होते असं काही नव्हतं. त्यामुळं त्यांचं मतदान कुठं गृहीत धरलं जाणार नव्हतं आणि ते अजिबात असंविधानिक सुद्धा नव्हतं हे स्पष्ट आहे. त्यामुळं हे सगळं एवढं स्पष्ट असताना पोलिसांनी आणि प्रशासनाने एवढी ताकद वापरून आणि एवढा फौजफाटा लावून गावकऱ्यांना मतदान करण्यापासून का रोखलं? प्रशासनानं हे कोणाच्या सांगण्यावरून केलं? सरकारला नेमकी कशाची भीती वाटत होती? हे प्रश्न आता सगळ्यांनाच पडलेत. म्हणजे लोकशाहीतील सर्वात बेसिक प्रक्रिया म्हणजे मतदानाची प्रक्रिया आहे. या मतदानाच्या प्रक्रियेवरच कोणतीही लोकशाही उभी असते आणि त्याच प्रक्रियेबद्दल जनतेच्या मनात जर संशय असला तर लोकशाही कशी टिकणार आहे? आणि समजा जर लोकांचा संशय चुकीचा होता असं निवडणूक आयोगाचं म्हणणं असलं तर त्यांचा संशय आणि त्यांच्या शंकांचं निरसन करणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. त्यात फक्त कोणी येऊन ई व्ही एम हॅक करून दाखवा असं आव्हान देऊन भागणार नाही आहे. कारण सर्वसामान्य माणसाला ई व्ही एम हॅक करता येत नाही, तो त्यातला एक्सपर्ट नाही आहे. म्हणून त्याच्या मनात असलेल्या ई व्ही एमबद्दलच्या संशयाला काही किंमत नाही असं सुद्धा नाही आहे. मुळात मतदान प्रक्रिया ही लोकशाहीचा पाया आहे आणि ज्याला मतदान करायचं आहे त्या मतदारालाच या प्रक्रियेबद्दल संशय असला तर त्या लोकशाहीला काय अर्थ उरतो?
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या उत्तम जानकरांना लीड मिळायला पाहिजे होते असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, ते उत्तम जानकर ऑलरेडी निवडून आलेत, तरीही गावकरी मतदानाची पडताळणी करू पाहतायत, हे यातलं विशेष आहे. जर जानकर पडले असते आणि मग अशी पडताळणी झाली असती तर पराभूत झालेत म्हणून ई व्ही एमवर खापर फोडतायत असं म्हणायला जागा राहिली असती. पण आता उमेदवार विजयी होऊन सुद्धा गावकरी पडताळणी करू पाहतायत, त्यामुळे यात काही राजकारण नाही, स्पष्ट आहे. आता sharad pawar मारकडवाडी गावात गेल्यामुळं ई व्ही एमबद्दल राज्यभर जी कुजबूज सुरू आहे त्याची उघडपणे चर्चा होऊ शकेल. त्यासोबतच येत्या काही दिवसात राहुल गांधी मारकडवाडीतून एक लाँग मार्चसुद्धा सुरू करणार आहेत. त्यामुळं आता ई व्ही एमचा मुद्दा दिवसेंदिवस तापत जाईल असं दिसतंय. याबद्दल ज्या घटना घडत जातील त्याचं विश्लेषण मी तुमच्यापर्यंत घेऊन येईलच. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. खरंच ई व्ही एममध्ये काही घोळ करून निवडणुकांचे निकाल बदलले गेलेत असं तुम्हाला वाटतं का, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.